अधिवेशन सुरू झालेलं आहे, काय तुमची मागणी आहे अधिवेशनासाठी प्रामुख्याने?
माझं म्हणणं आहे, शिंदे समिती तुम्ही गठीत केलेली आहे, त्या शिंदे समितीचा नोंदी शोधायचं काम पहिलं सुरू करा राज्यात. आणि ज्या नोंदी शोधल्यात त्या नोंदीचे कुणबी प्रमाणपत्र द्या. काही अधिकारी फडणवीस साहेब खाली जाणून बुजून प्रमाणपत्र देत नाहीत, त्यांना पैसे सवय लागली असं वाटतंय, मला माहित नाही, पण असे लोकांचे कुजबुजे, ते माल मागत येत वावर घेऊन तो गरीबाला कशाला पैसे मागतो. आता ते प्रमाणपत्र घेऊन बिचार लेकरू शिकणारे, नोकरीला नेणारे, मोठं होणारे, त्याचे पैसे कशाला मागतो. राज्यातल्या व्हॅलिट्या सगळ्या रोखून धरल्या. काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे फडणवीस साहेब सांगते देऊ नका, आणि काहीचं थोडं वेगळं आहे, पैसे वेगळं म्हणजे पैसे, असं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं व्हॅलिडिटी द्या. हैदराबाद गॅझेटियरचा तुम्ही GR काढलाय, ते कुणबी प्रमाणपत्र द्यायचं त्या नोंदीनुसार महाराष्ट्रातला मराठवाड्यातला सगळा मराठा गॅझेटियरनुसार कुणबी, सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम स्पीडनं फडणवीस साहेबांनी सुरू करावं, नसता आंदोलन उभा राहणार. आणि मला पश्चिम महाराष्ट्रातल्या चारही गॅझेटियरचा, सातारा गॅझेटियरसह सगळ्यांचा GR Fadnavis साहेब पाहिजे. यासह मराठा समाजाच्या मागण्यासह शेतकऱ्यांची कर्जमुक्ती मला वाटतं तुम्ही जूनपर्यंत करू नये, कारण कर्जमुक्ती केल्या नसल्यामुळं बँका आत्ताच शेतकऱ्याच्या मागं लागल्या, इतक्या मागं लागल्यात की नोटिसा द्यायला लागल्या. तुम्ही कर्जमाफी जूनला करणार आहेत का? चला ठीक आहे, मान्य केलं. जूनला करणार आहेत तर तुम्ही आत्ता आदेश काढा ह्या हिवाळी अधिवेशनात. आत्ता आता उद्या आजपासून सुरू होतं, आजच्या आरोन बिस्किटावरच संपलास, आज काय वडापाव खायन पुढं काय खायन त्याच्यातच संपून गेला असं यांचा. आता उद्यापासून का होईना तुम्ही शेतकऱ्यांचा आदेश एक काढा, एकाही शेतकऱ्याला बँकावाल्यांनी पैसे मागायचे नाही, कर्ज वसुलीला जायचं नाही, आम्ही कर्जमाफी करणार आहे. आणि दुसरं त्याच आदेशात लिहायचं, शेतकऱ्यांनी ज्या बँकेला कर्ज मागत त्याला कर्ज द्या, कारण ते पहिलं राहिल्यामुळं आता नवीन कर्ज द्यायला ते तयार नाहीत. म्हणजे चारही बाजून शेतकरी माराचा ठरला. मराठवाड्यातल्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तुम्ही 100% नुकसान भरपाई द्या. त्यांचे पीक विमे येत नाहीयेत. पीक विम्याचा विषय किती सोपा आहे, सरकारचे पैसे जायचेत का? नाही जायचेत. कंपन्यांनी कशाला पैसे घेतले आमच्याकडून, विमा भरला म्हणजे तुम्ही कंपन्याला टाईट करा की सगळ्या शेतकऱ्यांचा पीक विमा द्या, नसता कुलूप लावा त्यांना त्या विमा कंपनीला. याच्याशिवाय शेतकरी सुधारणार कसा? तुम्ही मालाला भाव द्या, तुम्ही मराठवाड्याला पश्चिम विदर्भाला पाणी द्या, पाणी शेतीला गरजेचं आहे. हे काहीच करत नाहीये. मग ह्या वेळेस काय करायला पाहिजे? जर असं नाही झालं, शेतकऱ्यांनी मतदानातून दाखवले पाहिजे आपली ताकद काय. तवा भेट असते, तवा शेतकऱ्याचं सरकार ऐकत असतं. तुम्ही मागण्या करता, मतदान त्यांनाच करता, पाडायची भीती लागली पाहिजे.
म्हणजे विरोधी पक्ष काय आपला नाही आणि सत्ताधारी पण आपला नाही, पण ह्या दोघांना भीती बसली पाहिजे की हे पाडते. जसं मराठ्यांनी भीती निर्माण केली, 33 खासदाराचा बुकटाच केला मराठ्यांनी. पाडीन म्हणलं का भुगा ह्याकडे त्याकडे साफ करून टाकले. धास्ती पाहिजे. जर आता असंच होत गेलं, उदाहरणार्थ घातपाताच्या विषयाकडे आलो होतो आपण, अजितदादा किंवा फडणवीस साहेब, तुम्हाला 2029ला त्याचे नुकसान भरपाई करावं लागणार आहे. कारण तुम्ही जर घातपातातले आरोपी ते घेतले नाही, तुम्ही त्याला एकट्यालाच घेऊन येण्याचं, तुम्हाला 29ला दाखवतो मी तुमच्या कसे सीटं निवडून येते.